महायुतीच्या नेत्यांमध्ये आत्तापासूनच विधानसभा मतदारसंघावरनं रस्सीखेच पाहायला मिळते. सलग दोन वेळेला Nashik मध्य मतदारसंघातनं निवडून आलेल्या भाजपा आमदार देवयानी फरांदे यांच्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांचे भावी आमदार या मजकुरासह होर्डिंग झळकलेत, त्यामुळे चर्चा रंगतात. रंजन ठाकरे यांच्या होर्डिंगच्या बरोबर समोर देवयानी फरांदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होर्डिंग्ज आहेत. त्यामुळे महायुतीच्या दोन प्रमुख पक्षांमध्ये होर्डिंग वॉर पाहायला मिळत आहे.
लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत, मात्र कुठली जागा कुठला पक्ष निवडणार याबाबत युती आणि आघाडीमध्ये अद्यापही एकमत नाहीये. त्यातच विधानसभा मतदारसंघावर आता हक्क दाखवण्याला देखील सुरुवात झालेली आहे. आपण Nashik मधला Nashik मध्य मतदारसंघामधलं ते होर्डिंग बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या नावापुढे भावी आमदार असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि हे होर्डिंग शहरामध्ये आता लागायला सुरुवात झालेली आहे. रंजन ठाकरे यांची नुकतीच नामको बँकेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याच्या शुभेच्छांसाठी हे होर्डिंग लागले, मात्र भावी आमदार असा उल्लेख केल्यामुळे सर्वांचं लक्ष याकडे लागले आणि विशेष म्हणजे या होर्डिंगवर शरद पवारांची देखील छबी बघायला मिळते. मध्य हा मतदारसंघ भाजपचा आहे. भाजपच्या देवयानी फरांदे सलग दुसऱ्यांदा या मतदारसंघामधनं निवडून आलेले आहेत. Nashik शहरातले तीनही मतदारसंघ हे भाजपकडे आहेत, परंतु अशा वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षाचे होर्डिंग लागणं यामुळे चर्चांना उधाण आलेले आहे. आपण बघतोय समोरच्या बाजूला देवयानी फरांदे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारा फलक आहे आणि त्याच्याच समोर रंजन ठाकरे यांच्या नावाचा फलक हा लावण्यात आलेला आहे. त्यामुळे जागा वाटप अद्याप लोकसभेचा अपूर्ण असताना आता जे नेते आहेत नेत्यांना देखील त्यांच्या अपेक्षा वाढायला लागलेल्या आहेत आणि म्हणूनच अशा स्वरूपाचे होर्डिंग्स लागायला सुरुवात झाली. त्यामुळे एकंदरीतच Nashik शहरामध्ये भाजपच्या मतदारसंघावर आता राष्ट्रवादी काँग्रेस दावा ठोकतंय का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या अशा स्वरूपाच्या होर्डिंगमुळे महायुतीमध्ये विसंवाद होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे भाजपकडून यावर कसं आता उत्तर दिलं जातं आणि त्याचबरोबर पक्षश्रेष्ठी नेमके काय याबाबत निर्णय घेतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.